पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा साकारण्यात येणार आहे. नांदेड शहरातील विसावा उद्यानात अठरा हजार स्क्वेअर फूट जागेत पुतळा परिसराचे सुशोभीकरण होणार आहे. सुशोभीकरणाच्या कामास सुरुवात झाली असून आमदार बालाजी कल्याणकर यांनी रविवारी कामाची पाहणी केली. येत्या दोन महिन्यात काम पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. पुतळा लोकार्पण सोहळ्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हजेरी लावणार असल्याची माहिती आमदार कल्याणकर यांनी दिली.
पुतळ्याच्या वर डोम आहे.
आज या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर या पाहणी करण्यासाठी या जागेची बरेच दिवसापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांच्या अंती यांच्या हस्ते भूमिपूजन लोकार्पण सोहळा झाला होता. त्यावेळेस आज सहा महिने झालं, बरेच दिवसापासून काम पेंडिंग होतं. काही स्ट्रक्चरसुद्धा काही कामात काही अडचणी, थोड्या जागेची अडचणी होत्या. लगेच शिंदे साहेबांना सांगून त्याला तात्काळ ते मार्ग लावलेलं आहे आणि जागासुद्धा उपलब्ध झालेली आहे. आणि येणाऱ्या एकतीस तारखेला अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशे जयंतीनिमित्ताने आज आपण इथं लगेच काम पाहणी करून लगेच काम सुरू केलं सुरू करण्यात आलेलं आहे. आणि थोडं काम स्ट्रक्चरमुळं काही अडचणीमुळं काम राहील तर ते आता ल लवकरात लवकर हे काम मार्ग लागेल आणि या ठिकाणी चांगलं स्मारक अहिल्यादेवी स्मारक होळकर यांचं मस्त स्मारक शुभी सुशोभीकरण करून याला कमसे कम अठरा हजार स्क्वेअर फूट जागा आहे या ठिकाणी आणि याच्या आजूबाजूला सुद्धा व्ह्यू पॉईंट दिलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी असं सुशोभीकरण आपण चांगलं सुंदर सु पुतळा दिसावं असं या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या काळात मा पुढच्या येणाऱ्या काळामध्ये जयंतीच्या अगोदर हे कार्य काम लवकरात लवकर मार्ग लागेल, मी शंभर टक्के याची ग्वाही देतो. आणि पाच सहा महिने झालं काम पेंडिंग होतं, ते काही अडचणी होत्या, काही रस्ते म्हणजे जागेच्या अडचणी होत्या, काही प्रॉब्लेम, काही झाडाच्या अडचणी होत्या, ते कमिशनरला सांगून मागच्या या दोन महिन्यापासून मी पाठपुरावा करत आहे. तरी आता आजच्या आज मी लगेच येणारी आता एकतीस तारखेला अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे, त्या निमित्ताने काम इथं का काम चालू दिसल या निमित्ताने सांगतो. आणि
प्लॅन छान आहे सर.
प्लॅन त्याचं जबरदस्त.